पण अशा पद्धतीने रस्त्याला चर खाणं हा निरोप चांगला आहे का? आपला मेसेज चांगला आहे का? हे आता तहसीलदार काय म्हणतात, साहेब हा आम्हाला वरतून मेसेज आता आला, ही चुकीची गोष्ट आहे. मी त्यांना काय म्हणतो, शेवटी आता लोक, मी याला नव्हतो खरं, मी चालवतो शिवनेरीवर पाहायला करायला, पण उद्या प्रशासन जर कागदावर येऊन जर त्यांनी काय उद्या शे दीडशेची नावाची यादी जर डिवाइसला पाठवली आणि रात्रीची गाडी आली, मग काय करायचं आम्ही? म्हणून मला धावधाव मी याला नाही म्हटलं होतं आधी, मी पळत आलो, सेन्सिटिव्ह गोष्ट व्हायला नको म्हणून. आता एक काम करा, ऐका बबनराव, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाणकार मंडळी सगळे, हा बोला.
मला एक मिनिट बोलू द्या, तुमच्या लक्षात येईल. विषय असा आहे साहेब, का एखाद्या ठिकाणी समजा एखाद्याचं अतिक्रमण आहे, समजा बुवा चार पाच फुटाचं त्यांनी अतिक्रमण केले, माझ्या ज्या गोष्टी लक्षात, मला काही त्या रस्त्याचं मला तिथे जायचे यायचं नाही, परंतु तो काय म्हणतो, माझं हे अतिक्रमण काढीत असताना पहिल्यापासून काढा शेवटपर्यंत ते अतिक्रमण तुम्ही सत्तर फुटाचा रस्ता आहे अख्खा मोकळा करा, पण सुरुवातीला तो रस्ता एवढा कुचुमे, लोकांनी भिंती बांधल्यात, बराक्या बांधल्यात, बंगले बांधल्यात, काही ठिकाणी घरं आहेत, आणि तो जर शासकीय रस्ता तेवढा काढायला जर गेलो तर कुणीच काढून देणार नाही.
बरं ऐका सांग तुम्हाला, ऐका ऐका, अरे विषय वेगळा आहे, ऐका.
ऐका ना, ऐका ना जरा.
सत्तर फूट रस्ता पण नाही मी, तुम्ही सांगताय गोष्ट, तुम्ही बबनराव तुम्ही चुकी, काय हायवे नाही नॅशनल,
अभियंता सांगतो.
पण त्या गोष्टीला मी सांगतो, अशा काही गोष्टी आडव्या आहेत.
हा नॅशनल हायवे नाही. एक मिनिट अभियंता आहे, ऐका हो, असं नाही येते, काय नाही आडवं येत, तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय. हा रस्ता किती फीटचा पाहिजे आपल्याला? हे थांबा रे, अभियंता इथं बसलेत, ऐका जरा, हे आपल्याला रुंदी किती पाहिजे?
एक एक मिनिट,
साईड पट्ट्या गटर धरून पंचवीस फूट भरपूर झाला.
तो भरतोय का?
पंचवीस.
हो, भरपूर.
एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना, दो- दोन मिनिट, दोन मिनिट.
नाही नाही साहेब, साहेब तोच वादाचं मूळ आहे. नाही नाही, तहसीलदार साहेब.
अरे ऐकतोय बाबा, थांब जरा, ए थांबा जरा,
गुन्हा केला आणि ज्यांनी अतिक्रमण केलं त्यांनी गुन्हा नाही केला का?
ऐका,
त्यांच्यामुळे आम्हाला या वेळ आली इथे बसायची.
हाय थांबा, ताई बोल, ताई बोल, ताई बोला, ए ऐका रे, ए ताई ऐक जरा, हा बोलू द्या, एक बोल, तू एक तर बोल, तर बोलू दे, बोल.
माझं काय म्हणणं आहे, सगळे चाव चाव नका करू, ज्याचं म्हणणं आहे त्यांनी उभं राहून मांडावं.
हा करेक्ट.
माझी एवढीच विनंती.
ए बाळा थांब रे, हा बोल रे बाळा, काय बोलतो, बोल रे, बोल,
बोलायचं बोलू शकतो.
मला एवढंच म्हणायचं, आज आज एवढे दिवस झाले, तीन पिढे झाले, आता एवढी शाळेची मुलं रस्त्याने जातात, गावातून जातात, ज्याने अतिक्रमण केलं त्यांनी गुन्हा नाही केला का?
शांततेत सांग.
आता फक्त गावकऱ्यांनी जास्त तिथं सर काढला, दोनच दिवस झाले सगळे, आता गावकऱ्यांनाच तिथं पंचायत होती का नाही? मग ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यामुळे आम्हाला आता ही वेळ आली आज. मग ते ते- ते नाही का गुन्हे? हा आज मी आम्ही मान्य करतो, आम्ही सर काढला, आम्ही गुन्ह्याचे,
बर ठीक आहे, ठीक आहे, आलं म्हणजे लक्षात
त्यांनी आम्हाला ही वेळ आणली ना आज गुन्हा करायची.
राजा, आलं लक्षात.
शाळेत यायला जायला लय त्रास होतो, पोरं लय पार पडत पाण्यात, पा घरी फिरून येतात पोरं, मग होणारच ना त्यांची नुकसान. हं? नुकसान नाही होणार मग काय होणार? हं? आम्ही फक्त रोड कशामुळे काढला?
ए तू कशाला बोलतो बोलतो आता?
आजपर्यंत रोड चांगला व्हावा सुधारणी म्हणून आम्ही रोड खांदलेला आहे.
जे आता अभियंत्याने सांगितले किती फूट लागतं आपल्याला दोन्ही बाजू मिळून?
साईड पट्टी, मुख्य रस्ता आणि गटर धरून पंचवीस फूट सफिशियंट आहे आपल्याला.
म्हणजे मध्यपासून पंचवीस फूट.
हा, नाही नाही टोटल पंचवीस फूट.
एक- एक-
त्यातून.